नमस्कार, मी रमण विजयराव काळे, या गावातील माजी सरपंच. मी 10 वर्ष इथे सरपंच राहिलेलो आहे. Chainsukh Sancheti, ज्यावेळेस मी सरपंच होतो त्यावेळेस Chainsukh Sancheti हे आमदार होते आणि त्यांच्या माध्यमातून या गावात रस्ते, पाण्याच्या बोरवेल आणि नदीवरती बंधारे, नदीवरती पूल, सभागृह, हनुमान मंदिराचा सभागृह, त्याच्यानंतर विठ्ठल मंदिराचा सभामंडप, ह्या सर्व ज्या काही गोष्टी आहेत विकासाच्या, ह्या चैनूभाऊच्या माध्यमातून मी पूर्ण 10 वर्ष या गावातून केलेलं आहे. त्यामुळे चैनूभाऊच्या आमचं गाव जे आहे मोमिनाबाद, हे मोमिनाबाद गाव 70 ते 80% चैनूभाऊच्या मागे राहते. म्हणजे जेही होणारं मतदान आहे, होणाऱ्या मतदानापैकी 100% मतदानापैकी 70-80% मतदान हे चैनूभाऊला मिळते. कारण चैनूभाऊनी जो 25 वर्षात विकास केलेला आहे या भागात, आमचा पूर्णाकाठ येते, पूर्णाकाठात कोणत्याही प्रकारचे रस्ते नव्हते, कोणत्याही प्रकारच्या सुविधा नव्हत्या. ह्या चैनूभाऊनं 25 वर्षात पूर्ण सुविधा जनसामान्यासाठी उपलब्ध करून दिल्या आहे. त्याचप्रमाणे माझ्या गावातील कमीत कमी 10 ते 15 रुग्ण ज्यावेळेस चैनूभाऊ आमदार होते, मुख्यमंत्री सहायता निधीतून त्यांना चैनूभाऊनी मदत मिळवून दिली. मुख्यमंत्री सहायता निधीतून कोणाचं कॅन्सरचे ऑपरेशन होते, 5 ते 6 त्याच्यात कॅन्सरचे ऑपरेशन, त्याच्यानंतर काही बॉल रिप्लेसमेंटसाठी रुग्ण होते, काही ॲक्सिडेंटचे रुग्ण होते, असे चैनूभाऊंनी बऱ्याच काही सुविधा जनसामान्यासाठी आमच्या गावात केलेल्या आहे. त्यामुळे स्वतः म्हणजे एक सामान्य माणूस म्हणून मला खरोखर चैनूभाऊची आम्हाला या गावासाठीच नाही, या मतदारसंघासाठीच नाही, या गावासाठी आवश्यकता आहे. आम्ही गॅरंटी देतो की चैनूभाऊ आता बहुमतानं निवडून येतील. हे मी एक सामान्य कार्यकर्ता आणि या गावाचा माजी सरपंच आणि गाव पुढारी म्हणून मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद.